नमस्कार. नूतन मराठी वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी सौ रुची महालकर आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुमच्यासाठी एक खास भेट घेऊन आलेली आहे. वाचाल तर वाचाल हे आपण नेहमीच ऐकतो, पण या धावत्या तंत्रज्ञानाच्या जगात वाचायला वेळच मिळत नाही किंवा ऐकायला आवडतं वाचायला नाही असे बरेच जण आहेत. त्यांचं काय, तर त्यांच्यासाठी हा माझा वेगळा आणि खास प्रयत्न. आपल्या मराठी भाषेत अनेक लेखक लेखिकांनी आपल्या सहज सुंदर लिखाणाने मराठी साहित्याला अनमोल ठेवा दिलेला आहे. मनोरंजनासोबतच भविष्यातील कर्तृत्वाच्या रहस्याकडे नेणारी काही पुस्तकं, विनोदातून समाजव्यवस्थेवर भाष्य करणारे काही लेख, परिस्थितीचे भान जागृत करणाऱ्या कथा, कुटुंबातला सुसंवाद टिकवण्यासाठी नात्यांचं, पालक आणि मुलांना सांगितलेलं नात्यांचं गोड गुपित, अशा अनेकविध विषयांनी समृद्ध असं लेखन आपल्या मराठी भाषेत आहे. पण आपल्या वाचनात ही सगळी पुस्तकं येतातच असं नाही. मी अशाच काही निवडक पुस्तकातून काही लेख, कथा, लेखक आणि त्यांच्या पुस्तकांच्या नावासह तुम्हाला वाचून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही ते पुस्तक आपल्या संग्रही असावं असं वाटेल किंवा तुम्हाला आवडलेल्या एखाद्या पुस्तकातला एखादा छान लेख सगळ्यांनी ऐकावा असंही वाटेल. यातून काही अनामिक लेखकांची नावं देखील आपल्याला कळतील. हे ऐकणे कंटाळवाणं होणार नाही ह्याची काळजी मी घेईन, कारण एका क्लिकवर आता किती वेळ राहिला हे संपायला हे पाहणाऱ्यांच्या यादीत मी सुद्धा आहेच. तुम्हा सर्वांच्या शुभेच्छा, प्रतिक्रिया आणि आपुलकीच्या सूचनांचं सदैव स्वागत. सुरुवातीला आपण एक छानसा लेख ऐकूया. सावर रे भाग 4, लेखक प्रवीण दवणे. त्यातला हा लेख, राहून गेलेलं जगणं. प्रधान मोठं तजेलदार आणि हसतमुख व्यक्तिमत्व. बँकेत त्यांची विंडो बदलली तरी त्यांना हाय केल्याशिवाय जात नसे. काही चेहरेच असे असतात, बघितलं की पुढची कामं यशस्वी होतील अशी उमेद वाटू लागते. अकारण प्रसन्न म्हणून कायम उत्साही. प्रधान त्यातलेच. पण परवा बँकेत सगळीकडे शोधलं, चौकशी केल्यावर कळलं VRS घेतली प्रधानांनी. त्यांचा तो व्यक्तिगत निर्णय होता, पण उगीच चुटपुट लागून राहिली. आपलेच पैसे बँकेतून घेऊन जातानाही काहीतरी राहिलं, विसरलं असं वाटू लागलं. कामाच्या ओघात प्रधानांनी VRS घेणं ही सामान्य गोष्ट मी विसरूनही गेलो. पण रविवारच्या सकाळी प्रधानच दारात. तेच कवठी चाफ्याच्या ताजेपणाचा हसू, पन्नाशीतही चाळीशीची टापटीप, कपड्यांची सुखद रंगसंगती. त्यांचं येणं अनपेक्षित असलं तरी त्यामुळे विसरलेली चुटपुट मात्र पुन्हा अधोरेखित झाली. म्हटलं, प्रधान साहेब कमाल केलीत, स्वेच्छानिवृत्ती घेतलीत.
अहो 25 वर्ष इतरांची बॅलन्स भरली की त्यात माझं पासबुक भरायचंच राहून गेलं. म्हणजे झाली नोकरीच, गरज संपली नोकरीची. मुलीचं लग्न झालं, जावई चांगला रसिक मिळाला, मुलगाही सेटल झालाय. पुढच्या महिन्यात हिलाही VRS मिळून तीही नोकरीतून मोकळी होईल. करणार काय? जे जगणं राहून गेलंय ते जगणार. वपूंच्या कथेतल्या व्यक्तिरेखेकडे बघावं अगदी तसं मी प्रधानांकडे बघत राहिलो. प्रधान पुढे बोलतच होते. आयुष्यभर निर्व्यसनीपणे नेटकेपणाने संसार केला. पुरेशी जमा आणि बचत गाठीशी आहे. व्याजावर 2 वेळा आंबट वरणभात आणि पोह्यांचा पापड भुरका मारत जेवता येईल याची तरतूद आहे. स्वतःचा ब्लॉक आहे. अभिजित त्याचं बघायला समर्थ आहे. लागतं किती हो आयुष्यात. शेवटी हव्यास का कधी संपणार आहे? उद्याच्या काळजीनं आज जगताच येणार नाही कधी. शेवटी दोघांनी 2-2.5 महिने पूर्ण विचार करून निर्णय घेतलाय. अरे च्या, ते राहू द्या, तुमच्याकडे आलोय ते कारणच विसरून जाईन. काय हो, एखादं नाट्यशिबिर घेणारं आहे का कोणी? नाट्यशिबिर? खरं तर अरुंधती माझी मिसेस, आम्ही कॉलेजच्या गॅदरिंगच्या नाटकात एकमेकांना पहिल्यांदा भेटलो. पण लग्नानंतर आमच्या हौशी मौजीवर जो पडदा पडला तो कायमचाच. ठरवलंय आता ती हौस पूर्ण करायची. शास्त्रशुद्ध शिक्षण घ्यायचं नाटकाचं. प्रकाश योजना, रंगभूषा, संगीत, नेपथ्य सगळं शिकायचं. पैशासाठी नाही, पण संधी मिळाली तर 4-2 नाटकात कामही करू दोघं. अहो जन्माला आलोय ते काय फक्त डेबिट क्रेडिट करायलाच का? बस इनफ, आता मनातलं जगायचं. गार होणाऱ्या चहाची मला पर्वा नव्हती. साधा वाटणारा गृहस्थ सुंदर जगण्याचं रहस्य सांगून जात होता. गेल्याच आठवड्यात नीलम मामी आली होती. मी नव्हतो घरात. घरातूनच कळलं फिलिप्स मधली नोकरी सोडून आता चक्क घरात विसावली आहे. डोंबिवलीला गेलोच होतो, म्हटलं मामी साहेबांना भेटूया. तर मामा म्हणाला, नीलम घरात कुठं आहे? अरे VRS घेतली ना तिने, तेव्हापासनं जास्तच बिझी झालीये, काही विचारू नकोस. पेटीचा क्लास लावलाय आता या वयात. तेवढ्यात ती आलीच. वाक्य पुरं करीतच म्हणाली, शिकायच्या वयात संसाराला झुपले, नोकरी केली, मुलं शिकून मार्गी लावलीत, कर्तव्यात कुठं कमी पडले कमी. आता ठरवलंय जे जे राहिलं ते जिद्दीने पूर्ण करायचं. भूपराव शिकवतायत, खूप मजा येते रे. कधी नव्हे ते रिदम हाऊसला जाऊन वाद्यवादनाच्या कॅसेट आणल्यात. भजनी मंडळ सुद्धा जॉईन केलंय. केवढा उत्साही बायका आहेत, काही माझ्यासारख्याच VRS घेतलेल्या, काही नोकरी पूर्ण करून. पण केवढे उपक्रम, केवढ्या स्पर्धा, माहिती गोळा करतो आम्ही. आजच वाचनालयात विश्वकोश चाळत बसले होते. विश्वकोश चाळणारी मामी हे चित्र काही केल्या समोर येत नव्हतं. उपक्रमात गुंतल्यामुळे आपोआपच घराचा विस्तार झाला होता. सामान्य गोष्टींचे गुंते आपोआपच दूर गेले होते आणि मनातला झरा चेहऱ्यावर झुळझुळ वाहत होता. आनंद आणि टवटवी ही येते कुठून माणसाला?
जेव्हा जेव्हा आपण मनातलं जगणं जगत असतो तेव्हा आपण सर्वात प्रसन्न असतो. नोकरी काय किंवा अगदी कुठलंही आवडीचं काम काय, बदलाच्या विरामाच्या जागा सोडून लादलेपणानं होऊ लागल्या की मनाचंही होतं एक मशीन आणि मग झेरॉक्स क्षण आपण जगू लागतो. नाविन्य संपलं की कामाला शिळेपणाचा गंध येऊ लागतो. तो शिळेपणा चेहऱ्यावर उतरतोच, पण आपले दृष्टिकोनही मग शिळे उतरलेले उदास होऊ लागतात. इतके की दुसऱ्याचा निर्भर आनंद हेच आपलं दुःख होऊन जातं. भोवतीचे कितीतरी सुंदर जगणारे चेहरे आठवू लागलो. जणू बोलू लागले चेहरे. प्रसन्न जगण्याचं जणू संमेलनच माझ्या पिटुकल्या घरात जमलं. महोत्सव सुरू झाला. सचिवालयातून निवृत्त झालेले फ्रेश मोरे आठवले. त्यांना शेती करायची होती. शेतात कलमी आंबा, चिकू, फणस लावण्याची अधुरी इच्छा पूर्ण करण्याचं कलम त्यांनी रुजवलं होतं. निवृत्तीनंतर आता त्या छंदाच्या फांदीला बहुधा नवी पालवी फुटलेली असेल. डहाणूचे माझे रसिक मित्र दिलीप चित्रे आणि त्यांची पत्नी निवृत्तीनंतर अध्यापनात मन रंगवीत होते. बँकेतून स्वेच्छानिवृत्ती झालेले दिलीप विनायक चित्रे हौशीनं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र शिकवतात. शिक्षक पित्याचा वारसा रक्तात होताच, पण त्या अंकुराला आकाश मिळालं ते स्वेच्छानिवृत्तीनंतर. चित्रे वहिनी गणित, विज्ञान, इंग्रजी शिकवतात. जोडीला स्वयंपाकाची कंत्राटं घेतात. चित्रे साहेब जोडीनं स्वयंपाकाला मदत करतात. इतकंच नाही तर अपंग मित्र या संस्थेला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जीवाचं रान करतात. नोकरीत होते तेव्हापेक्षाही ते मला 10 वर्षानंतर भेटूनही तरुण वाटले. कुठे रिकामपणा नाही, वृत्तीला शेवाळ धरायला जागाच नाही, म्हणून कुरकुर नाही, भुणभुण नाही. पुण्याचे एक वाचक रसिक घाणेकर 2 वर्षांपूर्वी दोघेही स्वेच्छानिवृत्त झाले. भरभरून पत्र येतात. युरोप ट्रिप झाली, नंतर अमेरिकेला गेलो, तुमच्या स्वप्नातला नायगारा सत्यात पाहिला. निसर्गाचं भव्य, रौद्र पण सुंदर रूप पाहताना वाटलं तुम्ही हवे होतात. डोळे सुखानं ओलावतात अशा वेळी. नागपूरचे असेच उत्कट रसिक दाम्पत्य श्री भाल हेडाऊ आणि त्यांची पत्नी. हेडाऊ साहेब भरभरून प्रेम करतात समोरच्या कलावंतावर. निवृत्तीनंतर ते अधिकच बिझी झाले. अभयारण्यात वाघ कसा समोरासमोर पाहिला आणि हत्तीवर बसताना कशी धमाल आली याची हकीकत रंगवून सांगताना म्हणतात, पुरे झाली हो तुमची मुंबईची दगदग, कामं तर नेहमीचीच. एकदा नागपुरात या, मिळून जंगल फिरू, थंडीत आंबोलीत मजा येते, कसं असतं अरण्य बघा. कल्पनेनं लिहू नका, वाघाच्या डरकाळीनं झाडं कशी थरथरतात ते अनुभवा. राहून गेलेलं जगणं जगताना अशा अनेक मंडळींना पुनर्जन्माचा प्रत्यय येत असेल. काहीच उद्योग नाही आणि नोकरीशिवाय जन्मात कुठला छंद नाही अशी माणसं मात्र घरातल्या गतिमान तरुणाईला अडगळ होतात. एकतर लवकर नोकरी सोडली, आता करतायत टिकटिक दिवस रात्र, असे सुस्कारे कधी शब्दातून अनेकदा डोळ्यातून ऐकू येतात.
संवेदनाचा दीपोत्सव करणारा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही. हा जन्म काही फक्त फायली उपसण्यासाठी नाही. माणूसच साजरे करेल असे इतरही आनंद वेळीच जगायला हवेत. पण त्यासाठी ते तरल सृजनशील मन काळजाच्या कुपीत जपून ठेवायला हवं. आर्थिक गरजा ही न संपणारी चिरंतन गोष्ट आहे. त्या ओझ्याखाली स्वप्नांची फुलपाखरं हुरहुरत राहतात. खरं तर या क्षणांनीच बहरण्यात, विहरण्यात जगण्याची सार्थकता असू शकेल. प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या, आनंदाच्या कल्पना वेगळ्या असू देत. कुणाला पियानो शिकायचा राहिला असेल, कुणाची चित्र काढायची राहिली असतील, कुणाला नृत्याचा पदन्यास जाणून घ्यायचा असेल, कुणाची नाटकं बघायची हौस असेल, शेवट गोड ते सगळंच गोड. म्हणून तर मनातलं जगणं साकार करण्याचा क्षण आत्ताचाच. आत्ता नाही तर कधीच नाही. तुम्हाला असेच छान छान लेख ऐकायचे असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की हा लेख यापूर्वी तुमच्या वाचनात आला होता का. लवकरच भेटू.